नमस्कार, आज आपण बनवणार आहोत पोडी इडली मसाला. म्हणजे आपण तो इडली किंवा डोशावरती टाकून खाऊ शकतो. तर आपण लगेच बनवायला चालू करूया. थोडं तूप टाकूया. लाल काश्मीरी मिरच्या 4 ते 5 थोड्याशा परतून घेऊया 3-4 मिनिटं. आता हे प्लेटमध्ये काढून घेऊया. 2 चमचे चना डाळ, त्याच मापाने 2 चमचे उडीद डाळ, थोडे शेंगदाणे. आता हे 3-4 मिनिटं छान परतून घेऊया. 3 ते 4 मिनिटांनंतर घालूया अर्धा चमचा तीळ, फ्रेश कढीपत्ता, थोडा हिंग आणि थोडं लाल तिखट अर्धा चमचा. तिखटपणासाठी लाल तिखट टाका किंवा लाल सुकी मिरची टाकलात तरी चालेल. आता हे परतून घेऊया. आता हे मी 3-4 मिनिटं परतून घेतलं. गॅस बंद करूया. त्याच्यामध्ये तुम्ही भाजके शेंगदाणे वापरले तरीसुद्धा चालतील. आता हे सर्व मिश्रण काढून घेऊया. इथे सर्व मिश्रण काढून घेतलं. आता हे थोडंसं थंड करूया. आता हे मिश्रण थंड झालेलं आहे. याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि आता हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. इथे मसाला मी वाटून घेतलेला आहे. थोडासा असा जाडसर ठेवला तरी चालतो, छान लागतो. आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. इथे मसाला बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता हा आपण वापरताना इडली किंवा डोसावरती थोडंसं तूप टाकायचं, त्याच्यावरती हा मसाला पेरायचा आणि नारळाच्या चटणीसोबत मस्त खाऊन घ्यायचा.
आपला पोडी इडली मसाला खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोजच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला रोजच्या रोज मिळेल. धन्यवाद.